मित्रांनो, आज आलोय आपण घरी भाजीसाठी आपण मासे पकडायला आलोय. तर हे बघा, आपण सुती प्रकारचं जाळं आणलेलं आहे. तर हा एरिया बघा. तर आता आपण इथे एक 5 ते 6 जाळी मारणार आहे. जास्त मासे तर काय पकडायचे नाहीत आपल्याला. घरी आपली एक भाजी झाली तर बस होणार आहे. त्यामुळे पाहूया, 5 ते 6 जाळी मारून ट्राय करू. मासे कोणतेही सापडू द्या, चिलापी किंवा जास्त करून इकडं पानगट किंवा ढेबरे मासे सापडतात. जर ते सापडले तर एकच हे भारीच काम होणार आहे आपलं, कारण आपल्याला ते मासे आवडतात. तर जे सापडल ते चालतील आपल्याला, कारण हे पिण्याचं पाणी, मासे एकदम स्वच्छ आहे. त्यासाठी आपण ट्राय करणार आहे. तर पाहूया आपल्याला मासे सापडतात का नाही. म्हणे त्या इकडं होतं, ठोकलं होतं नाही का.
मित्रांनो हे बघा, हे कोबरा स्नेकेड आहे. हे आहे कोबरा स्नेकेड. मला तर या ठिकाणी पहिल्यांदाच सापडलेलं आहे. हे पिल्लू आहे, पण हे मोठा होणारा मासा आहे, त्यामुळे आपण हे सोडून देणार आहे. हे बघा मित्रांनो, ही आहे कोबरा स्नेकेड, तर ही आहे बुल साईज स्नेकेड. दोन्ही वेगवेगळ्या मरळीच्या जाती, पण एका जाळ्यात दोन पिल्लं एका वेळेस सापडायची पहिलीच वेळ आहे. कारण एका जातीची सापडू शकतात, पण हे वेगवेगळ्या जातीची आहेत. तर दोन्ही आपण टाकून देतो पाण्यामध्ये. बघा, हे बघा, दिसलं होतं रे मास, पांढरा दिसला ते. हे बघा मित्रांनो, हा पण कोबरा स्नेकेड आहे. मित्रांनो एक डेबरी सापडलेली, हे बघा.
हां, अरे अरे गेला का? हे बघा मित्रांनो, हे मासे पाहिजे होते आपल्याला. मित्रांनो, या माशाला लाल परी पण म्हणतात, याचे पंख बघा लाल असतात. तर भावडीला आपल्याला जे मासे सापडले होते इंद्रायणी नदीला, त्यांचे पंख काळे होते. हा फरक आहे. दोन्ही व्हिडिओ तुम्ही एका वेळेस पाहिले तर तुमच्या लक्षात येईल. हे बघा, चिलापी घेत नाही आपण. आपली गाडी दिसली पाहिजे. मला वाटलं ते मनी घेतो. बघा मित्रांनो मासे. बघा मित्रांनो, एवढे आपल्याला डेबरी मासे सापडलेले. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट सांगायची की बरेच आपले दर्शक विचारत असतात की लोकेशन कोणतं आहे. तर मित्रांनो समजून घ्या की लोकेशन आम्हाला का सांगता येत नाही, कारण बरेच ठिकाणी प्रायव्हेट असतात, लोक मासे पकडायला बंदी असते. पण आपण एक स्पेशल रिक्वेस्ट करून त्या ठिकाणी जातो, केवळ फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी, किंवा जास्तीत जास्त आपण 1 किलो 2 किलो याच्यावरती मासे पकडत नाही. त्यामुळे लोक आपल्याला मासे पकडून देतात. आपण त्यांना विनंती केलेली असते तशी की बाबांना आम्हाला फक्त व्हिडिओ बनवायचा आहे. तर ते लोकेशन आज लोकांना कळल्यानंतर तिथं जाऊन काही चुकीचं वागतात, त्या स्थानिक लोकांना त्रास होतो. त्यामुळे आम्हाला लोकेशन सांगता येत नाही. बऱ्याच जणांना असं वाटत असेल की कमेंट करतो आपण पण हे रिप्लाय देत नाही, पण तुम्ही आमचा नाईलाज समजून घ्या की आम्ही तिथं तुम्हाला लोकेशन का सांगत नाही. त्यामुळे प्लीज कोणी नाराज होऊ नका जर तुम्हाला लोकेशन नाही सांगितलं तर.